वा, कशाला ब्रिजचा एवढा खर्च पाहिजे? हा?
त्यांची पण पोटं भरतील.
होय.
कुठे काढायची? इथे काढायची.
हो.
हे गाड्या आणि हे लॉन्च धोपावेवरून आलेले आहे दापोली करता इकडे.
बुवा या बुवा या.
हे कशा गाड्या उतरतात बघा,
नाही
मस्त सोय आहे.
मी कलर
हे आमचे मुनगेकर बुवा आहेत, मागे राहिले होते त्यांना.
बुवांना विचारता प्रवास जेटीचा करताय कसं काय?
काय तुमच्या
अरे काय तुमचा अनुभव कसा?
जेटीने प्रवास करताय कसं काय बुवा, तुमचं काय?
अनुभव काय आणि काय सांगणार अनुभव?
नाही नाही, अनुभव नसला तरी तुम्ही
तुम्ही पाण्यात राहणार आहे तुम्ही, आमका भीती वाटत.
नमस्कार, आम्ही आता माणगावचं भजन मेळावा आटपून दापोलीला गेलो होतो. दापोलीचं यशस्वी झालं सगळं आणि आता आम्ही आता अ, दाभोळला आलेलो आहोत. अ, दाभोळची जेटी आहे इथे आणि
जेटीवरून आम्ही
येते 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 ती करा.
जेटीवरून आता आम्ही जाणार. तुम्ही इथे तुम्ही तुम्ही इथे बघू शकता, ही जेटी आहे.
गुहागरला जातोय. हा,
या जेटीमधून आता आम्ही गुहागरच्या प्रवासाला जातोय. उद्या सकाळी दहा वाजता, अ, दिनांक पंधरा जून रविवारी सकाळी दहा वाजता गुहागरला आमचा भजन मेळावा आहे आणि अ, भंडारी समाज हॉल येथे आणि नंतर दुपारी रत्नागिरीला आहे.
गुहागरला मीटिंग आहे.
अ, तर त्यासाठी आता आम्ही चाल खारवी समाज भवन येथे, त्यासाठी आता आम्ही सगळे चाललो इथे.
खारवी समाज भवन, उद्यमनगर.
लोकरे बुवा, लब्दे बुवा, माऊली भाऊ, अ, कासम साहेब, मी स्वतः, त्याशिवाय आमचे मुनगेकर बुवा आणि सगळे आणि आमच्या अ, काय सांगाल, दापोलीचा भजन मेळावा अ, कसा झाला?
आणि आता आमच्या भजन भजन मेळाव्याला खूप चांगला मिळालेला होता. आता खूप सुंदर प्रसि प्रतिसाद आणि न- नवीन मेंबर तयार झाले छानपैकी.
प्रत्येकाने शुभेच्छा छान छान.
बुवा काय सांगाल, दापोलीचा मेळावा कसा वाटला?
अतिशय म्हणजे आमच्या कल्पनेपेक्षा चांगला झाला.
कल्पनेपेक्षा
माझा
एकतर आम्ही एक दीड तास दोन तास उशिरा जाऊन सुद्धा सगळे आमची वाट बघत होती आणि चांगला मान सन्मान दिला आणि तुमचं हे कार्य चांगलं चाललं आहे, आम्ही तुमच्या बरोबर नक्कीच असू असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळे आम्ही अतिशय खुश आहोत.
चला टाटा, आता भेटूया गुहागरला.
धन्यवाद.
हो हो.
आमची
धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी.
राम.
काय म्हणते
काय करून राहिले?
या येऊ दे, टच टच झालं की कट.
आता ही बोट बोट नाही,
क्लोज करा ना, क्लोज करा.
ही जेटी येते आहे इथे.
सर्वजण भजनी बुवा आणि कलाकार जाणार आहेत गाडीसह.
राहणार गाडी घेऊन जा.
गाडी दिलेला बाहेर.
वा, कशाला ब्रिजचा एवढा खर्च पाहिजे? हा?
त्यांची पण पोटं भरतील.
कुठे काढायची? इथे काढायची.
हो.
हे गाड्या आणि हे लॉन्च धोपावेवरून आलेले आहे दापोली करता.
बुवा या, बुवा
इकडे हे कशा गाड्या उतरतात बघा.
या.
किती वेळात आले तुम्ही? किती वेळात आले तुम्ही? पाचच मिनिटात आलो.
आणि किती तिकीट आहे तुम्हाला यायला?
तिकीट आपल्या कार्यकर्त्यांनी काढले.
कार्यकर्त्याने मस्त सोय आहे.
हे
हे आमचे मुनगेकर बुवा आहेत, मागे राहिले होते त्यांना.
तुम्हाला विचारतो प्रवास जेटीचा करताय कसं काय?
काय तुमच्या
अरे काय काय अनुभव कसा आहे?
जेटीने प्रवास करताय कसं काय बुवा तुमचं काय?
अनुभव काय आणि काय सांगणार अनुभव?
नाही नाही, अनुभव नसला तरी तुम्ही.
तुम्ही पाण्यात राहणार आहे तुम्ही, आमका भीती वाटत.
ही आपली गाडी आहे. हे लब्धे बुवा आहेत, सुनील लब्धे बुवा गाडीचं निरीक्षण करतायत. आम्ही तर पहिले बोटीत चढलेलो आहे.
नमस्कार, आता आम्ही जेटीमध्ये आलेलो आहोत आणि हे त्यांचा कंट्रोल रूम आहे, त्यांची भाग इथे केबिन आहे, तुम्ही बघू शकता.
कॅबिन
या दाखवूया
काळोख आहे ना आज,
केबिन आहे.
कॅबिन आहे. सध्या अंधार, अजून सुटायला टाइम आहे. पावणे सात ना? पावणे सात.
पाहू
ही त्यांची कॅबिन आहे, विमानासारखी कॅबिन आहे.
काय सुंदर असं खूप मला ते आवडलं.
हुशार आहे, त्यांनी दहा बाराशे सीट लिहिली. नमस्कार, तुम्ही बघू शकता आता ही जेटी आहे. आपण धोपावे त्या टोकाला आपण तिकडे जाणार आहोत, जिथे झूम करून मी दाखवतोय, झूम करून तुम्हाला दाखवतोय मी ते. आता आपण जेटीमध्ये आहोत आणि जेटी आता सुटलेली आहे इथून. ते माईक नाही दिला मला तुम्ही. हा बघू शकता तुम्ही, केबिन आहे त्यांची. आता इथून आपण निघालेलो आहोत. ही आमची गाडी आहे आणि मंडळी आहे, तुम्ही बघू शकता. या टोकाला आपल्याला जायचं आहे, आपल्याला तिकडे जायचं आहे. इथे बघू शकता तिकडे जायचं आहे. हा सगळा किनारा आहे. ही सगळी आपली मंडळी आली. आपण इकडनं आलेलो, समोरून इथून आलो होतो आपण.
भजन मंडळ महाराष्ट्र राज्य यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि वरिष्ठ पदाधिकारी. आता सर्वांची नावं घेत नाही. आम्ही आता समुद्रामध्येच आहे, खाडीमध्ये आहे.
दाभोळवरून
दाभोळवरून निघालो आता तिथला कार्यक्रम संपून.
बोटीतून आपल्या ह्याला गोपावे आता नाही घेणार.
नमस्कार मित्र, रामकृष्ण हरी. आज अखिल भजन हितवर्धक भजन मंडळ महाराष्ट्र राज्य यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि वरिष्ठ पदाधिकारी. आता सर्वांची नावं घेत नाही. आम्ही आता समुद्रामध्येच आहे, खाडीमध्ये आहे.
दाभोळवरून
दाभोळवरून निघालो आता तिथला कार्यक्रम संपून
बोटीतून आपल्या ह्याला गोपावेला उतरणार,
आणि आता
गोप्यावरून गुहागरला जाणार.
झोप दाभोळ ते झोपाळे लॉन्चमधून जातो आहे.
हे तुमचं आहे हा तुमचा.
गाडी बी आमची ठेवलेली आहे. हे सन्माननीय लोकरे बुवा आहेत, अध्यक्ष आमच्या भजनी मंडळाचे. हे सन्माननीय उपाध्यक्ष सुनील लब्दे, सुनील लब्दे गुरुजी आणि प्रमोदजी हरियाण सचिव. आणि हे माऊली सावंत, ज्याने भजन महर्षी परशु कैलासवासी परशुराम पांचाळ यांच्या भजनामध्ये बरीच वर्ष
माझ्या मला भीती वाटते. आधी करतो
अहोरात्र अविरत अशी त्या भजनामध्ये से सेवा दिलेली आहे. आणि त्यांनीच परशुराम बुवानीच त्यांना माऊली सावंत म्हणून टोपण नावान ठेवले <laughs> ओळखतात. असे आमचे सहकारी. आता आमचा प्रवास इथून आता चालला. आता पाऊस जोरात आहे. तीनच गाड्या आहेत, तीन आणि दोन रिक्षा आहेत. हे भजनी बुवा आमचे ड्रायव्हर, <laughs> भजनी बुवा मस्त. यालाच म्हणतात कोकणातील सुवर्ण युग. हे माऊली सावंत बघा, हा वारकरी संप्रदायाचं नावलौकिक अलंकार, अलंकार माऊली,
अलंकार पंडित.
अलंकार पंडित. सगळे खुशीत आहेत, आनंद घेत आहे. एक प्रकारची पिकनिकच आहे. असा सुवर्ण क्षण येणार नाही. आपण बी कधीतरी अशी मजा करा येऊन.
गाडी बघा.
हो मालक इकडे मी.
हा तिकडे तुम्ही आहे, बरोबर.
हे गाडीचे मालक आहे.
हे गाडीचे मालक आहे आणि लोकरी बुवांचे पट्ट शिष्य आहेत,
आमचे सारथी.
आमचे सारथी आहेत मुणगेकर बुवा.
आतमध्ये.
बोटीचे
कॅप्टन आहेत.
हे आमचे बोटीचे मालक डॉक्टर चालक आहेत, कॅप्टन आमच्या बोटीचे आहेत. आता किती मिनिटात पोहोचणार आहे? पाच सात मिनिटात. हा, टोटल टोटल टाइम किती लागतो इथून? सहा ते सात मिनिटात टाइम आहे एवढ्यात. आत येऊ शकतो का? इकडे बी काही पब्लिक आहे आमच्या बरोबर, सहप्रवासी आहेत, ते खाली उतरत आहेत.
आपण ह्या टोकावरून आलो होतो.
वारकरी संप्रदायाचं नावलौकिक अलंकार, अलंकार माऊली,
अलंकार पंडित.
अलंकार पंडित सगळे खुशीत आहेत.
रामकृष्ण हरी. आज दुसरा दिवस, पंधरा तारीख रविवार दिनांक पंधरा तारीख दोन हजार पंचवीस. आजची सभा आहे सकाळी दहा वाजता गुहागर येथे आणि दुपारी तीन वाजता रत्नागिरीला. गुहागरला आता आम्ही आहोत. सागर मोरे आहेत, जे या बुवा मंडळींचे सर्व ज्येष्ठ मंडळींचे फॅन आहेत, चाहते आहेत आणि त्यांचा हा बंगला आहे, बघू शकता तुम्ही. त्यांनी ते बंगल्यावर आम्हाला सगळ्यांना चहा पाण्या पाण्यासाठी निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांच्याच आपण बंगल्यावरती आलोय. आता आम्ही काल तिकडे लॉजवरती होतो, तिथून सकाळी त्यांनी खास निमंत्रण दिलंय, त्यांच्या इथे आम्ही आलेलो आहोत. या तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा बंगला आहे त्यांचा. त्यांचं घर आहे, स्वतः बुवा आहेत ते, बघू शकता.
पेटी आहेत ना
हो
मंदाचं वाट घ्या.
हो त्यांचं
गोवांचे.
ठीक आहे ना, त्यांना दाखव. बघू शकता सगळ्यांचे. हा नाश्ताची व्यवस्था केलेली आहे सगळ्यांची, उत्तम प्रकारे, अतिशय सुंदर. अं, बुवाना आपण विचारूया, बुवा कसं होता नाश्ता? बुवा, नाश्ताची व्यवस्था केली आहे सागर मोरे, कसं वाटलं?
अतिशय उत्तम गरमागरम कांदे पोहे खात आहे.
आपले मोरे पण सागर पण आहे ते. कालच आम्हा आमच्याकडे त्यांनी संपर्क करून कुठे दुसरीकडे जायचं नाही, सकाळी आंघोळ करून इथे यायचं, त्याप्रमाणे आलेलं आहे. आणि एकदम राजेशाही चाटा ताटामध्ये नाश्ता चाललेला आहे. सगळ्या आपल्या बुवा लोक आणि चाहते पण इथे आलेले आहेत. अतिशय प्रसन्न वाटत आहे.
धन्यवाद. मोरे आहेत.
नमस्कार.
तुम्ही खूप छान प्रकारे आमची व्यवस्था केलेली आहे. चाहते आहेत बुवांचे. कसं वाटलं सगळे बुवा घरी आले?
खरोखर प्रसन्न वाटलं, कारण मी एक छोटा कलाकार असून तुम्ही हे सगळे दिग्गज आज आमच्या घरी आले, आम्हाला खरोखर धन्य वाटले. कारण आम्ही लोकरे रोकडे बुवांना, मुणगेकर बुवांना, हरियाण बुवांना, माऊली सावंत साहेबांना हे लहानपणी बघितलेलं आहे. आमच्या घरी सगळं वातावरण सगळं मामांचं की भजनाचं होतं आणि त्या माध्यमातून भजनाची छोटीशी सेवा आम्ही करत असतो. पण आज आमच्या भारती या देवीच्या कृपेने तुम्ही सगळे आमच्या घरी आलात, खरोखर अतिशय प्रसन्न वाटतंय. यापुढे कधी इकडे आलात तर नक्की या, भेट द्या.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ महाराष्ट्र राज्य रजिस्टर आमच्या भजनी मेळाव्याच्या अंतर्गत आज दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस, चौदा आणि पंधरा असं दोन दिवसाचा आमचा हा भजन मेळावा रायगड रत्नागिरीमध्ये आहे. आज दुसरा दिवस आहे आणि त्यानिमित्ताने आज आम्ही गुहागरला आलेलो आहोत आणि महत्त्वाचा चेहरा आहे जो ह्या दोन्ही दिवसाच्या आमच्या दौऱ्यामध्ये ज्याने आम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं आणि हा दौरा आमचा यशस्वी करण्यामध्ये जर कोणाचा हात असेल तर ते म्हणजे आमचे मंदार जाधव. हे गुहागरचेच आहेत आणि आमच्या सगळे भजनी बुवांचे चाहते आहेत, भजनावर प्रेम करणारे भजनी कलाकार आहेत आणि त्यांनी आमची खूप चांगल्या प पद्धतीने व्यवस्था केली, सगळं छान पद्धतीने हँडल केलं आहे. तर आपण मंदार भाऊंना विचारूया. मंदार भाऊ, तुम्ही आम्हाला खूप दोन दिवस मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. आज आमचं हे भजन मेळावा यशस्वी होण्यासाठी तुमचा मोलाचा हातभार लागला आहे. तर तुम्ही सांगा, तुम्हाला हे सगळी मंडळी आम्ही आलोय, दोन दिवसाचा दौरा आहे, एकंदर कसं वाटलं आणि कसं वाटतंय आणि तुमचं काय मत आहे ह्या सगळ्या एक भजन मेळाव्याबद्दल?
नमस्कार. अध्यक्ष बुवा भगवान लोकरे, सचिव प्रमोदजी हरियाण, भजन सम्राट मुणगेकर बुवा माऊली सावंत, उपाध्यक्ष, हे सर्व या सर्वांना आम्ही भजन कार्यक्रम मानणारे आहोत. त्यांचे कुठेही असले तर आम्ही ते पोचतो कार्यक्रमाला आणि त्यांनी आम्हाला संपर्क करून सांगितलं की आपल्याला भजन मंडळाच्यासाठी पूर्ण कलावंत साठी आपल्याला काहीतरी करायचं आहे आणि आम्ही ते समजलं कर्तव्य मी गुहागरचाच प्रॉपर, मी इथेही असतो, दापोलीही असतो. मी दोन्ही तालुक्यासाठी चांगली स सभा व्हावी म्हणून मी प्रयत्न केलेले आहेत. आज गुहागरची सभा चांगली होईलच आणि कालची सभा जी दापोलीत झाली तुम्ही सर्वांनी पाहिलीत, खूपच झाली आणि आम्हाला खूप आनंद आहे की हे आधी व्हायला पाहिजे, पण कधी नाही काही त्याला योग आलेला आहे. आणि या दिग्गज कलाकारांनी आम्ही त्यांना गुरुसमानच्या वरून मानतो, त्यांनी हे उचललेलं पाऊल आणि त्यात आमचा खारीचा वाटा असणार आहे. तुम्ही आम्हाला कधीही हाक मारा, आम्ही यासाठी सदैव तत्पर आहोत आणि असं त्यांची वाटचाल पुढे चालू राहायची आमच्याकडे खूप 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 शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद मंदारजी, thank you.